नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक 9 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नवनीत प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही नवनीत प्रकाशन प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 9, शीर्षक वेगवेगळ्या अंतरावरील पदार्थाची प्रतिमा घेऊन अंतर्वक्र आरशाचे नाभीय अंतर काढणे. साहित्य आहे अंतर्वक्र आरसा, आरसा बसवण्यासाठी स्टँड, मीटरपट्टी, स्टँडसह पडदा इत्यादी. आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नाव द्यायचं आहे. मोजपट्टी किंवा मीटरपट्टी पण तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. पुढे आहे कृती, निरीक्षण, अनुमान. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. पहिले विधान, दूर अंतरावरील वस्तूची प्रतिमा अंतर्वक्र आरशाच्या नाभीवर मिळते. अपर्याय बरोबर आहे. दुसरे विधान, अंतर्वक्र आरशाच्या नाभी व ध्रुव यांच्या दरम्यान वस्तू असल्यास आभासी प्रतिमा मिळते. ई पर्याय बरोबर आहे. तिसरे विधान, प्रकारानुसार वेगळा आरसा कोणता? मागील वाहने पाहण्यासाठी गाडीच्या बाहेरील. ई पर्याय बरोबर आहे. चौथे विधान, खालीलपैकी कोणता गुणधर्म वास्तव प्रतिमेचा नाही? त्याचा ई पर्याय आहे सुलट असते. प्रश्न 1, अंतर्वक्र आरशाचे दैनंदिन जीवनातील विविध उपयोग लिहा. उत्तर 1, केश कर्तनालयात. 2, दातांच्या दवाखान्यात. 3, बॅटरी व वाहनांची हेडलाईट. 4, सौर उपकरणांमध्ये अंतर्वक्र आरसा वापरतात. तसेच फ्लड लाईट्समध्ये देखील अंतर्वक्र आरसा वापरतात. दुसरा प्रश्न, अंतर्वक्र आरशाच्या साहाय्याने जलतापक कसा बनवता येईल? उत्तर, अंतर्वक्र आरशाचे अनेक भिंग एकत्रित करून एका खोलगट भागात घट्ट वस्तूने त्याची मांडणी केलेली असते. अंतर्वक्र आरशावर पडणारे किरण एकत्रित करून बंदिस्त आकाराच्या पाण्याच्या भांड्यावर ठेवले तर पाणी तापते.
तिसरा प्रश्न, प्रयोगामध्ये जर बहिर्वक्र आरसा वापरला तर काय होईल? उत्तर, जर बहिर्वक्र आरसा वापरला तर प्रकाश किरणे विचलित होतील, त्यामुळे आभासी प्रतिमा तयार होईल आणि प्रतिमेचा आकार कमी होईल. जर वस्तू लेन्सच्या जवळ ठेवली तर प्रतिमा तयार होणार नाही, पडद्यावर प्रतिमा मिळणार नाही आणि प्रयोग अयशस्वी होईल.